सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
Nashik मनपा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर लागू असलेल्या आदर्श आचारसंहितेदरम्यान nashik शहरात अवैध व्यवसायांवर कडक कारवाई सुरू असताना अंमली पदार्थ विरोधी पथकाने सुगंधित पान मसाल्याचा बेकायदेशीर कारखाना उद्ध्वस्त केलाय. या कारवाईत सुमारे सात लाख एकोणतीस हजार सहाशे चाळीस रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला असून एकाला अटक करण्यात आली आहे. सव्वीस डिसेंबर रोजी दुपारी साडेचार वाजता पोलिसांकडून मिळालेल्या माहितीनुसार अंमली पदार्थ विरोधी पथकाच्या प्रभारी अधिकारी सुशीला कोल्हे यांना गुप्त माहिती मिळाली की वालदेवी नदीलगत दाढेगाव शिवारातील पिंपळगाव खांब रोड परिसरात एका शेतात उभारलेल्या पत्र्याच्या शेडमध्ये अगरबत्ती कारखान्याच्या आड नामांकित कंपनीचा सुगंधित पान मसाला बेकायदेशीररित्या तयार केला जात आहे. कोणताही परवाना नसताना कारखाना सुरू असल्याची खात्री झाल्यानंतर कारवाईचा आदेश देण्यात आलाय. त्यानुसार सहाय्यक पोलीस निरीक्षक विशाल पाटील व पथकाने अन्न व प्रशासन विभागाच्या अधिकाऱ्यांसह संबंधित ठिकाणी धाड टाकली आहे. छाप्यात संजीवन रेशीम उद्योग फॉर सिल्क इंडस्ट्री समोरील पत्र्याच्या शेडमध्ये दोन मशीनच्या साहाय्याने प्रीमियम राजनिवास सुगंधित पान मसाल्याचे उत्पादन सुरू असल्याचं आढळून आलंय. या ठिकाणी राम अवतार सिपू देवी दांदल हा इसम मिळून आलाय. छाप्यात अवैध सुगंधित पान मसाला, पान मसाला तयार करण्यासाठी लागणारे कच्चे साहित्य, मशिनरी व इतर साहित्य असा एकूण सात लाख एकोणतीस हजार सहाशे चाळीस रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. आर्थिक फायद्यासाठी प्रतिबंधित अन्नपदार्थांचे बेकायदेशीर उत्पादन व विक्री केल्याप्रकरणी संबंधित आरोपींविरुद्ध उपनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. ही कारवाई सुशीला कोल्हे यांच्या मार्गदर्शनाखाली सचिन चौधरी, विशाल पाटील यांच्यासह अंमली पदार्थ विरोधी पथकातील अधिकारी, अंमलदार तसेच अन्न व प्रशासन विभागाचे सहाय्यक आयुक्त मनीषा सानप व त्यांच्या पथकाने संयुक्तपणे केली आहे. पुढील तपास अंमली पदार्थ विरोधी पथक करत आहे. जागर जनस्थानसाठी प्रतिनिधी संदीप नवसे, nashik.
Nashik महानगरपालिकेकडून सर्व मालमत्ता धारकांसाठी महत्त्वाची सूचना. एक डिसेंबर ते एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस दरम्यान थकीत मालमत्ता कर एक रकमी भरल्यास मिळेल पंच्याऐंशी टक्के शास्तीमध्ये सवलत. तसेच nashik महानगरपालिकेत सार्वजनिक सुट्टीच्या दिवशीही वसुली कार्यालय सुरू राहतील. आजच कर भरा, शास्तीमुक्त व्हा आणि जबाबदार नागरिकत्व निभवा. Nashik महानगरपालिका मालमत्ता कर विभागामार्फत जनहितार्थ प्रसारित.